जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, आरोग्य म्हटलं की माणसाला कधी काय लागेल काय सांगता येत नाही. कवठेमहांकाळ नगरी व कवठेमहांकाळच्या परिसरातील सर्व लोकांसाठी एक बातमी, चांगली बातमी घेऊन आलेलं आहे. कवठेमहांकाळमध्ये अंबाबाई देवळाच्या समोर असलेलं समर्थ मेडिकल स्टोअर अ, या ठिकाणी दैनंदिन जीवनामध्ये लागणारे आरोग्यदायी औषधे, जनावरांची औषधे हे आपल्याला दहा ते पंधरा टक्के डिस्काउंटमध्ये आपल्याला मिळतात. हे ठिकाण द हे ठिकाण आहे अंबाबाई अ, कवठेमहांकाळचं आराध्य दैवत श्री अंबाबाई अ, मंदिर आहे. त्याच्या समोरच, बरोबर समोर दीपस्तंभाच्या बाजूला हे समर्थ मेडिकल नावाचं हे मेडिकल स्टोअर आहे. जर दैनंदिन अ, आरोग्यदायी औषधं, जनावरांची देशी विदेशी औषधं या ठिकाणी मिळ- मिळतात. जर कधी गरज पडली तर नक्कीच या ठिकाणी भेट द्या आणि इथल्या या डिस्काउंटचा तुम्ही लाभ घ्या. धन्यवाद आणि नक्की या अ, समर्थ मेडिकल स्टोअरला तुम्ही भेट द्या.
आश्रम जीर्णोद्धार आश्रम घेऊन तुम्ही चला.